आता कोथिंबीर वड्या खायची इच्छा झाली तर कोथिंबीरची वाट कशाला बघायची. घराजवळ जो शेवग्याचा पाला असतो ना तोच घ्यायचा आणि त्याचीच वडी बनवायची. अगदी खमंग खुसखुशीत अशी वडी तयार होते. नमस्कार, मी सुवर्णा पाटील, daryachinakhvin या मराठी युट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. माझ्या घराजवळ छान असं शेवग्याच्या पाल्याचं झाड आहे. मी त्याचीच पानं काढून आणले ताजी ताजी आणि ते साफ करून घ्यायचे, असे देठ काढून टाकायचे त्याचे बारीक बारीक, अगदी क्लीन करून घ्यायची. उन्हाळ्याच्या दिवसात काय होतं की शेवग्याच्या झाडावर खूप बारीक बारीक मुंग्या वगैरे असतात, पण आता पावसाळ्याचे दिवस आहेत, सगळं झाड छान असं धुतलेलंच असतं. मी भाजी छान अशी साफ करून घेतली, 2-3 पाण्यात स्वच्छ धुवून घेतली आणि चाळणीवर निथळत ठेवली. अर्धा तासभर चाळणीवर निथळत ठेवल्यावर सगळं पाणी असं निघून जातं आणि निवडलेली जी पानं आहेत भाजी ती अगदी कोरडी होते. आता इथे मसाल्यासाठी आपण ओलं खोबरं, लसूण, अद्रक, मिरची घेतली, त्याचं वाटण तयार करून घेऊयात. एक कांदा चिरून घेतलाय पातळ, तो घालून घ्यायचा आहे आणि हे जे वाटण तयार केलेलं आहे ते टाकून घेऊयात. सुरुवातीला आपण इथे एक वाटीभर एवढं बेसन घ्यायचं, नंतर गरजेनुसार घेऊया अर्धा वाटीभर एवढं, ठीक आहे. आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय, हळद घालून घ्यायची. इथे मी कांदा लसूण मसालाचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे नसेल काहीच हरकत नाही, घरातला जो कोणता साठवणीचा मसाला असेल तो घेतला तरीही चालेल. चिमूटभर एवढी हिंग घेतलेला आहे, एक चम्मचभर एवढे तीळ घेतले, सफेद तीळचा वापर केला, खाताना ना खूप छान लागतात. आता हे सगळे मसाले पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय आणि अगदी कमी पाण्याचा वापर करून हे सगळं मिश्रण आपल्याला नीट कालवून घ्यायचं आहे. आणि गरज वाटली तर अर्धा वाटीभर एवढं आपण बेसन घेणार आहोत. सगळं मिश्रण व्यवस्थित कालवून घ्यायचंय, एकदमच पाणी घालू नये कारण मग लगेच ते पातळ होऊन जातं. तुम्हाला हवं तर इथे तुम्ही बारीक पानाची चिरून घेऊ शकता, मी नाही घेतलेत, अख्खीच घेतलेत. आता मला इथे अर्धा वाटीभर एवढं बेसन पीठ घ्यावंसं वाटलंय त्यामुळे मी घेते, तुम्ही गरजेनुसार घ्या. एक अर्धा चमचभर एवढा ओवा टाकून घ्यायचा आहे वरतून, इथे खायला खूप छान असे ना खमंग लागतात आणि पोटही साफ होतं ओव्यामुळे. मिश्रण पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. मस्त असा डो इथे आपला तयार झालेला आहे. आता एका ताटाला तेल लावून घ्यायचंय आणि त्याच्यावर हे सगळं मिश्रण आपण थापून घेणार आहोत. आता हे सगळं मिश्रण आपण ताटावर थापून घेऊया. सगळीकडे इक्वल पसरवायचंय, म्हणजे वड्या पाडल्या ना की ते छान अशा इक्वल होतात. अर्धा ताटभर एवढंच मिश्रण तयार झालंय. मी अर्ध्या ताटातच व्यवस्थित लावून घेते. वरतून थोडे ना तीळ पसरवून घेते की ते फ्राय केले ना वड्या की खाताना खूप सुंदर लागतात.
अगदी नटी फ्लेवर येतो. 10 मिनिटांनी हे आपण छान असं वाफवून घेतले ताट वड्यांचं. वड्या छान अशा तयार झाल्या, शिजल्यात. आता काय करायचं, आवडीनुसार चकत्या पाडून घ्यायच्यात. डायमंड शेप किंवा चौकोनी आकाराच्या अशा चकत्या पाडून घ्या. सुंदर अशा वड्या इथे आपल्या तयार झालेल्या आहेत. आता आपण आवडीनुसार डीप फ्राय किंवा शॅलो फ्राय करून घ्यायच्या. मी शॅलो फ्राय करून घेते तव्यात. कोथिंबीर वडीपेक्षा अगदी भन्नाट अशा चवीच्या इथे वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तर मग आत्ताच्या श्रावणात तुम्ही म्हणजेच गणपतीचंही आगमन झालेलं आहे, तर आत्ताच्या गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी तुम्ही या शेवग्याच्या पाल्याच्या वड्या तयार करू शकता. माझा आजचा हा शेवग्याच्या पाल्यांचा खमंग खुसखुशीत रेसिपी जर तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही माझं चॅनल कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.